नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालय येथे एकात्मिक आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे एकात्मिक आरोग्य अभियानांतर्गत जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष सांगली आणि जिल्हा उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात तालुक्यातील लोकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या आरोग्य तपासण्या मोफत करण्यात आल्या. क्षयरोग, कुष्ठरोग, HIV, cancer तपासणी, हिवताप, डोळे तपासणी, स्त्रीरोग, हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, दंतरोग, रक्तलघवी यांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमास जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय हरदास, जिल्हा पर्यवेक्षक प्रमोद सपकाळ, डॉक्टर रामचंद्र मदने, डॉक्टर श्री गणेश पवार, डॉक्टर रानोजी शिंदे, डॉक्टर पाटण यांची प्रमुख उपस्थिती होती. शंकर जावळे व यशोदा सलगर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं. ART विभागाचे अशोक शिंदे, ICTC विभागाचे दीपक साळुंके, आरोग्य सहाय्यक बाबासो हुबाले, विलास सावंत, नीता कांबळे, सुनंदा बुधावले, मीनाक्षी ढोबळे, सुनीता मोरे, मनीषा पाटील यांच्यासह आशा वर्कर, विहान संस्था, लीक वर्कर आदींनी कार्यक्रम पार पाडण्यास मेहनत घेतली.
या उपजिल्हा रुग्णालयात मी जवळजवळ 7 वर्ष काम केलं. या रुग्णालयातील प्रत्येक कानाकोपरा, स्टाफ आणि या परिसरातील सर्व माणसं माझ्या माहितीची आहेत. आपण आज या ठिकाणी शिबिर आयोजित करतोय. आपल्या सगळ्यांना माहित आहे की 8 मार्च रोजी महिला दिन साजरा झाला आणि महिला दिनाच्या निमित्तानं आपण सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी शिबिरं आयोजित केली. आताच मी मॅडम आपल्याला सांगत होत्या की महिलांच्या दृष्टीनं काय महत्वाचं आहे. मी आपला फार वेळ न घेता एक फक्त दोन तीन गोष्टी आपल्यासाठी सांगेन की आम्ही एवढी वर्ष वैद्यकीय क्षेत्रात काम करतोय. आता या ठिकाणी व्यासपीठावर बसलेली जवळ गेली 25 वर्ष या वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे आमचे सगळे सहकारी आहेत.